राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा थंडी, काही भाज्या अशा असतात ज्या केव्हाही केल्या तरी कमीच पडतात. त्यातील एक भाजी म्हणजे कांद्याची पीठ पेरून भाजी, ज्याला बरेच जागेवरती कांद्याचा झुणका पण म्हणतात. टिफिनसाठी दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात घरातील साहित्यातून करता येते. आज भाजी करताना माझं लक्ष अंगणात व्यायलेली गाई व वासरीकडे होते. मला वाटलं भाजी खाली लागली आणि सगळी मेहनत वाया गेली, पण खरं सांगू का, नेहमीपेक्षा भाजी सुपर झाली. चला तर छोटी वासरी व भाजी दोघी पाहूया.
त्यासाठी इथे मी अशा प्रकारचे 8 मोठे कांदे घेतलेले आहे. सगळ्यात आधी आपण वरचा भाग आणि खालचा भाग कट करून घेऊ.
त्यानंतर मधून कट करून सालं काढून उभा बारीक कांदा चिरून घेऊ.
तर हे बघा, अशा प्रकारे मी हा उभा कांदा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या कांद्याच्या तुम्हाला जितक्या शक्य होतील पाकळ्या अशा प्रकारे हाताने आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या. तर इथे मी कांदा बऱ्यापैकी अशा प्रकारे मोकळा करून घेतलेला आहे. आता भाजीला फोडणी कशी द्यायची ते पाहूया. त्यासाठी मी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये घालूया तेल. तर ह्या भाजीला तेल थोडं जास्त लागतं, तर इथे मी साधारण 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल जर कमी पडलं तर ही भाजी खाली लागण्याची शक्यता असते. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे. एक छोटा चमचा भरून जिरे घालू. जिरे पण फुलले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि एक एक करून आपण सगळे मसाले घालू. सगळ्यात आधी घालूया यामध्ये आपण हिंग घालू. त्यानंतर यामध्ये आपण हळद घालू. एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे तो घालू आणि साधारण 2 पोहे खायचे चमचे भरून तिखट घेतलेले ते घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आपण हे जे कांदे कट करून ठेवलेले आहे हे घालू. कांदे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता गॅसची फ्लेम मोठी करून कांदा आणि मसाले व्यवस्थित मिक्स केले तरी चालतील. 2 ते 3 मिनिटं आपल्याला तेलामध्ये कांदे परतून घ्यायचे आहे.
2-3 मिनिटं झाले आहे, यामध्ये पाणी घालायचे आहे. साधारण पाऊण पेला पाणी घालू, म्हणजे कांदे पाण्यात शिजवून घेऊ.
आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. तर मीठ थोडंसं आपल्याला जास्त घ्यायचं आहे, कारण की यामध्ये आपण बेसनसुद्धा घालणार आहोत. त्यानंतर पोहे खायचे 1.5 चमचे साखर घातलेली आहे. ही संपूर्णपणे ऑप्शनल आहे, माझ्याकडे घालतात आणि खरं सांगू का, अफलातून चव येते या भाजीची. यावरती झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं कांदे आपण शिजवून घेऊ. साधारण 5 ते 6 मिनटं झालेले आहे आणि भाजी आपण पाहू. मस्त बऱ्यापैकी कांदे शिजलेले आहे. आपल्याला कांदे पूर्ण नाही शिजवायचे, कारण की आपण हरभरा डाळीचं पीठ घातल्यानंतर पुन्हा आपण याला वाफ आणणार आहोत. म्हणजे जे कांदे पूर्ण शिजलेले नाही आहे, वाफ आणताना शिजून जातील. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे हरभरा डाळीचं पीठ. तर इथे मी एक मोठी वाटी भरून बेसन घेतलेलं आहे, त्याने आपल्याला हे पीठ अशा प्रकारे भुरभुरायचं आहे. आपल्याला डाळीचं पीठ एकच जागेवर नाही घालायचं आहे, नाही तर मग काय होईल, गसका आणि गोळा होण्याची शक्यता राहील. आपल्याला सगळीकडे असं थोडं थोडंसं चमच्याच्या मदतीने असं पसरवून टाकायचं आहे.
आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याला सगळं पीठ एकदम नाही घालायचं आहे, अंदाज घेत घेत पीठ घालायचं आहे.
पुन्हा बेसन घालू, चवीला भारी लागते ही भाजी. तर सगळं बेसन घातलंय मी. गॅसची फ्लेम मीडियम आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर ही पीठ पेरून भाजी थोडी घट्ट आवडत असणार तर तुम्ही 1 ते 2 चमचा डाळीचं पीठ अजून घातलं तरी चालेल, पण ही जशी जशी भाजी गार होत जाते ना तशी तशी ही घट्ट होत जाते, त्यामुळे थोडीशी लुसलुशीत आणि सैल असलेली नेहमी चांगली. झाकण ठेवून पुन्हा एक वाफ काढून घेऊ.
आपल्याला दर 2 मिनिटांनी भाजीला चाळ द्यायचा आहे, कारण बेसन असल्यामुळे भाजी खाली लागण्याची शक्यता असते. आणि तुम्हाला असं वाटत असणार की भाजी खाली लागते तर किंचित साईडवरून थोडंसं तेल सोडावे. व्यवस्थित अशा प्रकारे खालून खरडून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी खाली लागत असेल तर ती लागणार नाही. आपल्याला 5 ते 6 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 5 ते 6 मिनिटं झालेले आहे. भाजी पाहू मस्त. आता भाजी पाहू झाली आहे किंवा नाही तर हे आपण कसं ओळखायचं, तर या प्रकारे हात लावला असता बेसन हाताला चिटकत आहे म्हणजे भाजी झालेली नाही आहे. आपण झाकण ठेवून पुन्हा 2 मिनिटं वाफ काढून घेऊ.
वाफ काढून घेतलेली आहे आणि भाजी पाहू. नेमकं भाजी खाली लागली. आमच्या इथे जवळच अंगणामध्ये गाय व्यायली आहे, त्यामुळे तिथे गेली. मस्त
भाजी पाहू हाताला चिटकत नाहीये म्हणजे भाजी तयार आहे. गॅस बंद करूया. आता धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ. या भाजीची खरवड एक नंबर लागते बरं का. तर इथे आपली भाजी तयार आहे. तर हे बघा, छोटं गाईचं पिल्लू आहे, बघा कसं उभं होत आहे, डोळ्याचं पारणं फिरणारं दृश्य आहे. तर ही भाजी गार झाल्यानंतर अशा प्रकारे घट्ट होऊन जाते. उन्हाळ्यामध्ये आमरसासोबत ही भाजी केल्या जाते, म्हणजे उन्हाळ्यातील हा खास बेत आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.